दिवाळीच्या इतर पदार्थांच्या मानाने चिवडा बनवायला अगदी सोपा आहे, तरी पण खमंग आणि स्वादिष्ट चिवडा बनवण्यासाठी काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात, त्या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. पातळ पोह्यांचा चिवडा करताना तुमचेही पोहे आकसतात का किंवा पोह्यांचा चुरा होतो का? तर मी एक ट्रिक सांगते, ती तुम्ही वापरून पहा, तुमचेही पोहे आकसणार नाही किंवा पोह्यांचा चुराही होणार नाही. तर आज आपण दिवाळीसाठी अर्धा किलोच्या प्रमाणात पातळ पोह्यांचा चिवडा बनवतोय. अतिशय चविष्ट कुरकुरीत हा चिवडा तयार होतो. तर तो कसा बनवायचा ते आता आपण पाहूया. त्यासाठी इथं मी अर्धा किलो पातळ पोहे घेतले आहेत. याला कागदी पोहे असेही म्हणतात. हे पोहे खूप पातळ असतात आणि आकाराने थोडे मोठे असतात. आपण कांदे पोह्यासाठी जे पोहे वापरतो त्यापेक्षा हे जरा मोठे असतात. किराणा दुकानामध्ये हे सहज उपलब्ध होतात. तर आधी हे पोहे आपण चाळून घेऊ. चाळून घेतल्यामुळे यामध्ये काही चुरा असतो, तो असा काढून टाकता येतो. तर बघा, असा हा चुरा खाली जमा झालाय. हा चुरा जर काढून टाकला नाही ना, तर काय होतं की आपण जे फोडणीमध्ये मसाले वगैरे घालतो ना, ते ह्या चुरीला चिटकून बसतात आणि त्यामुळे मसाला चिवड्याच्या तळाला जाऊन बसतो. तर अशाच पद्धतीने सर्व पोहे चाळून घ्यायचे. तर चाळलेले पोहे मी आता एका परातीमध्ये काढून घेते. पोहे खुसखुशीत होण्यासाठी त्यांना भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी पोहे भाजून घेऊयात. मीडियम गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की यामध्ये थोडंसं पाव चमचा तूप किंवा डालडा घालायचा. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून थोडे थोडे पोहे घालून भाजून घ्यायचे. नुसतेच कोरडे पोहे भाजले तर ते आकसतात, त्यामुळं तूप किंवा डालडा घालून पोहे भाजून घ्यायचे. हीच ती ट्रिक आहे ज्यामुळे पोहे आकसत नाहीत, त्यांचा शेप तसाच राहतो. आणि अजून एक तुम्हाला सांगते की तुपामुळे आपण जे मसाले घालणार आहोत ते पोह्यांना चिटकून राहतात, चिवड्याच्या तळाला जात नाहीत, त्यामुळे चिवड्याची लज्जत कायम राहते. पोहे असे 2 चमच्याने किंवा उलथाने हलवायचे, म्हणजे मग ते नीट सरकतात. एकाच चमच्याने किंवा उलथाने जर पोहे हलवले तर ते खालीवर करता येत नाहीत. तुम्ही हाताने सुद्धा हे पोहे खालीवर करू शकता. पोहे भाजताना गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवा, अगदी कमी गॅसवरच हे भाजून घ्या, नाहीतर पोहे करपतील. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पोहे किती वेळ भाजायचे, तर बघा पोहे असे हाताने चुरगळून पाहायचे, त्यांचा असा चुरा झाला की ते काढून घ्यायचे. पोहे भाजल्यानंतर ते अशा कॉटनच्या कपड्यावर किंवा पेपरवर काढून घ्यायचे, म्हणजे मग त्यांना वाफेमुळं पाणी सुटत नाही. तर सर्व पोहे भाजून मी असे कापडावर काढून घेतले आहेत. यांना जरा आता गार होऊ देऊयात. तोपर्यंत आता मिक्सरच्या भांड्यात 14-15 हिरव्या मिरच्या, पाव वाटी किंवा 3 चमचे सुकं खोबरं आणि 1 चमचा जिरे घालून यांना जरा जाडसर वाटून घेऊयात. वाटताना यामध्ये पाणी घालायचं नाही, कोरडंच हे वाटून घ्यायचं. तर बघा असं हे जाडसर वाटून घ्यायचं. वाटलेलं मिश्रण आता मी एका वाटीमध्ये काढून घेते.
आता त्यानंतर गॅसवर कढईमध्ये 1.5 वाटी तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की एक मोठी वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे. वजनाने हे 200 ग्रॅम शेंगदाणे आहेत. तर शेंगदाण्याचं असं काही प्रमाण नाही आहे, शक्यतो जरा जास्त शेंगदाणे घालावेत, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये एखादी तरी व्यक्ती अशी असती की ती फक्त शेंगदाणे आणि खोबरं निवडून खाती. तुमच्याकडे कोण बरं असं करतं हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. तर एकसारखं हलवा शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे तळले गेले की ते असे फुटतात आणि असा चटचट आवाज येतो. तर बघा चटचट आवाज ऐकू येतोय. तर आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. तळलेलं सर्व साहित्य एकाच प्लेटमध्ये काढून घेऊ. शेंगदाणे तळले की आता सुकं खोबरं तळून घेऊ. अर्धी वाटी म्हणजेच 100 ग्रॅम हे खोबरं आहे. खोबऱ्याचे असे पातळ आणि एकसारखे काप करायचे असतील तर त्यासाठी काय करायचं, खोबरं आधी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे मग इझिली आपल्याला त्याचे स्लायसेस करता येतात. खोबरं पटकन तळलं जातं, त्यामुळं अगदी लो गॅसवर हे तळून घ्यायचं. फार जास्त डार्क रंगावर तळू नका. हलकासा सोनेरी रंग आला की हे काढून घ्या. तळल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि हे अजूनच डार्क होतात. आता काजू तळून घेऊ. काजू घालणं ऐच्छिक आहे, यालाही फार जास्त तळायचं नाही. असं झाऱ्यामध्ये घालून तळलं की मग हे आपल्याला पटकन तेलातून काढता येतात. हलक्याशा सोनेरी रंगावर हे तळून घेतलंय. आता साधारण वाटीभर कढीपत्ता तळून घेऊयात. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईस तर तळून घ्यायचा. यामध्ये मॉइश्चर राहू द्यायचं नाही, नाहीतर चिवडा नंतर मऊ पडतो. फोडणीमध्ये जर चिवडा घातला तर मसाला पानांमध्ये अडकून राहतो, त्यामुळे कढीपत्ता असा आधीच तळून घ्यायचा. कढीपत्ता कुरकुरीत होईस तर तळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा कढीपत्ता छान कुरकुरीत झालाय, तर तो आता आपण काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी म्हणजेच 50 ग्रॅम डाळवं आपण तळून घेऊया. ह्या डाळी आधीच भाजलेल्या असतात, त्यामुळे यांना जास्त तळायची आवश्यकता नाही. एखाद मिनिटभरच ह्या तळून घ्यायच्या. तर सर्व जिन्नस तळून झालेत, आता गॅस बंद करूयात. त्यानंतर आता तळलेल्या सर्व जिन्नस भाजून ठेवलेल्या पोह्यावर घालूयात आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. पोहे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ, 1.5 चमचा धने पावडर, 1 चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर, 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नक्की घाला, याने चिवडा खूप चटपटीत लागतो. आमचूर पावडरऐवजी तुम्ही लिंबू सत्व घातलं तरी चालेल. त्यानंतर 2 चमचे पिठी साखर घालायची आणि हलक्या हाताने हे चांगलं मिक्स करायचं. फार जास्त जोर देऊनही मिक्स करू नका, नाहीतर पोहे तुटले जातील. तर सर्व मी आता हे चांगलं मिक्स करून घेतलंय. आता हे सर्व जिन्नस तळून उरलेलं जे तेल आहे ते मी जरा कमी करून घेते. एवढं तेल आपल्याला फोडणीसाठी जास्त होईल. आपल्याला आता फोडणी बनवायची आहे, तर गॅस आता परत चालू करते. तेल चांगलं गरम झालं की आता यामध्ये आपण जे हिरवी मिरची, खोबरं आणि जिऱ्याचं जे वाटण बनवलं होतं ते घालूयात.
मिरचीमध्ये सुद्धा मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे, नाहीतर चिवडा नरम पडतो. त्यामुळे मिरची चांगली आपल्याला कुरकुरीत होईस्तर तळून घ्यायची आहे. मिरची वाटून घेतल्यामुळं ही पटकन तळली जाते आणि चिवड्यामध्ये सगळीकडे एकसारखी मिक्स होती. तर बघा मिरची बऱ्यापैकी फ्राय झाली आहे. आता यामध्ये किसलेलं आलं घालून यातलंही मॉइश्चर जाईपर्यंत हे परतून घ्यायचं. आलं असं किसून घातल्यामुळं चिवड्याला एक वेगळाच छान स्वाद येतो. आता यामध्ये पाव चमचा हिंग, 1 चमचा हळद आणि 2 चमचे पांढरे तीळ घालायचे. तीळ चांगले चटकेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. त्यानंतर गॅस बंद करून ही फोडणी पोह्यावर घालायची. सुरुवातीला हे हळूवार चमच्याने मिक्स करायचं, नाहीतर पोहे तुटतील. सुरुवातीला तुम्हाला हे पोहे थोडे पांढरे दिसतील, पण जसजसं आपण मिक्स करत जातो तसतसं पोह्यांना फोडणी व्यवस्थित लागली जाते आणि एकसारखे पोहे दिसतात. पण समजा तुमचे पोहे कोरडेच राहिले, त्यांना फोडणी पुरली नाही तर काय करायचं? तर अशा वेळी परत चमचाभर तेल गरम करायचं आणि ह्या पोह्यांमध्ये घालायचं आणि चांगलं मिक्स करायचं. तर मी आधीच तेल थोडं जास्त घातलं होतं, साधारण वाटीभर तेल होतं, त्यामुळं सर्व पोह्यांना हे व्यवस्थित फोडणी बसली आहे. तर बघा सर्व पोह्यांना एकसारखा रंग आलाय. आता सर्व व्यवस्थित हे चांगलं मिक्स झालंय. थोडासा चिवडा खाऊन पाहायचा, मीठ साखर वगैरे काही कमी वाटलं तर ते तुम्ही ॲड करू शकता. बघा किती सुरेख रंग आलाय आपल्या चिवड्याला. चिवडा पूर्ण थंड झाल्यावर एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचा, म्हणजे मग तो शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे की चिवडा डब्यातून काढताना तो चमच्यानेच काढा, म्हणजे मग सर्व जिन्नस त्यामध्ये येतील. तसा हा चिवडा बनवायला खूप सोपा आहे, तरी पण मी सांगितलेल्या काही गोष्टी लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचाही चिवडा खमंग आणि स्वादिष्ट होईल. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.